नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता 5वीमधील स्काॅलरशिप या परीक्षेतील बुद्धिमत्ता या विषयातील प्रकरण 8 कूट प्रश्न यामधील स्वाध्याय 8.4 हे बघत आहोत. यामधील 10 प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करून दिलेले आहेत. आज आपण 11पासून पुढे 6पर्यंत प्रॉब्लेम्स बघणार आहोत. बघूयात प्रश्न क्रमांक 11मध्ये काय दिसतंय ते. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं की हा जो संख्यांचा खेळ आहे यामध्ये आपल्याला फक्त एका कौशल्याने हे गणित सोडवायचे आहेत आणि एक म्हणजे सगळ्यात सोपा विषय म्हणून आपण बुद्धिमत्तेकडे सुरुवातीपासूनच पाहत आहोत, तसाच हा सोपा विषय आहे आणि यामध्ये आउट ऑफ मार्क्स तुम्हाला मिळवायचे आहेत. बघूयात प्रश्न क्रमांक 11मध्ये आता एक सर्कल दिसतोय, ठीक आहे, आणि या सर्कलमध्ये काय दिसतंय आपल्याला तर काही संख्या दिसत आहेत आणि या संख्यामध्ये 2, 3, 5, 8, 13, 21 आणि 34. आता याचा जर विचार केला आपण तर या संख्या ऑलरेडी चढत्या क्रमाने आपल्याला घटीवत दिशेने मिळतात, म्हणजेच या संख्या आपण चढत्या क्रमाने मांडून घेऊयात. चढत्या क्रमाने या संख्या मांडू, काय येईल 2, मग 3, 5, 8, 13, 21 आणि 34. ठीक आहे, आता यामध्ये एक संबंध लक्षात येतोय का तुमच्या की 2 आणि 3 यांची बेरीज किती येते 5, 5 आणि 3 यांची बेरीज किती येते 8, 8 अधिक 5 यांची बेरीज किती येते 13. म्हणजे या ज्या दोन संख्या आहेत ना या सगळ्यांची, म्हणजे या दोन संख्यांची बेरीज पुढची संख्या, मग मागच्या दोन संख्यांची बेरीज पुढची संख्या, या पद्धतीने याचा संबंध आलेला आहे. म्हणजे आपल्याला 21 अधिक 34 यांची बेरीज करून बघायची, आपल्याला किती मिळणार आहे 4 आणि 1 5, 3 आणि 2 5, 55. म्हणजे ऑप्शन काय मिळणार आहे पर्याय क्रमांक 2. सोपं गणित आहे, पाहिल्याबरोबर लक्षात येतंय, ट्रिक लगेच लक्षात येणार आहे आपल्या. नंतर बघूयात प्रश्न क्रमांक 12. यामध्ये काय दिसतंय 2, 8, 12, काही एक वर्तुळ आहे, वर्तुळाच्या आतमध्ये एक त्रिकोण आहे आणि हे शिरोबिंदू जे आहेत ते आपल्याला या वर्तुळाला चिकटवलेले दिसतात. म्हणजे याचे 3 भाग केलेले आहेत, बरोबर आहे. पहिल्या भागामध्ये 2 आहे, दुसरीकडे 8 आहे, तिसरीकडे 12 आहे. मग काय करायचं बरं अशा ट्रिकमध्ये काय करायचं आपण ह्यांचा गुणाकार, मग त्यामध्ये काही मिळवावं लागतंय का, त्यामधून काही मायनस करावं लागतंय का हे बघू. आता बघा याचं काय आहे 2 अधिक 8 अधिक 12, ठीक आहे, 2 अधिक 8 अधिक 12 गुणिले 3 वजा 5, मग आपल्याला मधली संख्या मिळणार आहे. याची ट्रिक लक्षात घ्या. काय केलं आपण बाहेरच्या संख्यांची बेरीज केलेली आहे. आता ह्या 3 संख्या आहेत म्हणून आपण मल्टिप्लाय 3 केलेलं आहे आणि मग 3 आणि मायनस 5 केल्यानंतरच आपल्याला ही संख्या आतली मिळते, म्हणून आपण सगळीकडे एकच संबंध ठेवून बघूया. इथे सुद्धा आपण तसंच केले बघा, 4 गुणिले 10 गुणिले 3 सॉरी 4 अधिक 10 अधिक 3, म्हणजे या बाहेरच्यांची काय केली आपण बेरीज केली, त्याला गुणिले 3 आणि आलेल्या उत्तराला 5, म्हणजे आपल्याला काय मिळणार आहे, मधली संख्या मिळणार आहे. आता शेवटचंही तसंच करायचं आपल्याला, 9 अधिक 5 अधिक 6, ठीक आहे, गुणिले 3 आणि वजा 5 असं केलं तर आपल्याला बरोबर मधली संख्या मिळणार आहे आणि आपली मधली संख्या आपल्याला मिळते पर्याय क्रमांक 1 55. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला याच ट्रिकने हे गणित सॉल्व्ह करायचं आहे. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न काय आहे ते. पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला त्रिकोण दिसतोय, ठीक आहे, आणि या त्रिकोणामध्ये आपल्याला एक, या त्रिकोणाच्या तिन्ही बिंदूवर आपल्याला एक अंक दिसतोय आणि या अंकाच्या म्हणजे त्रिकोणाच्या आतमध्ये एक संख्या दिसते. तर हा संबंध खूप म्हणजे खूप सोपा आहे बघा. यामध्ये काय, सुरुवातीला आपण पहिला जर त्रिकोणाचा विचार केला तर आपण या बाहेरच्या ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज करूयात. 20 अधिक 13 अधिक 7 यांची जर बेरीज केली आपण तर आपल्याला किती मिळणार, 13 7 20, 20 प्लस 20 म्हणजे काय मिळणार आहे, 40 मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे संबंध कसा आहे लक्षात आलं का, बाहेरच्या ज्या संख्या आहेत बाहेरच्या संख्यांची बेरीज म्हणजेच आपल्याला आतील संख्या मिळते. म्हणजे आपण इकडेही तसंच बघूयात आहे का, 16 अधिक 2 म्हणजे 18 झाले आणि अधिक 18 बरोबर 18 अधिक 18 किती झाले, 36. म्हणजे हे सुद्धा आपल्या लक्षात आले. मग इथंही तसंच असणार आहे बघा, काय असेल, 25 अधिक 5 किती झाले, 25 आणि 5 30 अधिक 10 बरोबर 40 आले. मग 40 ऑप्शन कुठं आहे, पर्याय क्रमांक 1. उकल कशी आहे, ज्या त्रिकोणावर संख्या आहे त्या त्रिकोणाच्या बाहेरील संख्यांची बेरीज तीच आतील संख्या मिळणार आहे. आता इथं लक्ष द्या, इथे एक चौरस दिसतोय आणि यामध्ये आपल्याला काही संख्या दिसतात, बरोबर आहे. या संख्या ज्या आहेत त्या गोल आकार आहेत. ठीक आहे, आता यामध्ये काय करायचं, या चौकोनाचे दोन भाग करा, हा वरचा भाग असेल आणि हा खालचा भाग असेल. आता इथं काय आहे लक्ष घ्या, इथं 7 दिसतंय, 7च्या बरोबर अपोजिट साईड, मी अगोदर पण सांगितलेले ज्यावेळेला अशा संख्या येतील ना त्यावेळेला आपण अपोजिटचाच विचार करायचा आहे, जास्त विचार करायचा नाही. आणि नंतर जर समजा अपोजिटचा काही संबंध लागत नसेल तर आपण घटीवत किंवा प्रतिघटीवत या पद्धतीने याचा विचार करू शकतो. आता माझ्या असं लक्षात येतंय की हे पाहिल्यानंतर की 7चा जर मी विचार केला तर 7 7 49, 7चा वर्ग किती आहे, 49 आहे आणि वजा 2 केलं तर मला 47 हा नंबर मिळतोय. मग आपण तसंच बघूया, ह्या 5चा जर बघितलं मी तर 5चा वर्ग किती आहे, 5 5 25 वजा 2 केले तर 23, म्हणजे मला काय मिळते, ही समोरची विरुद्ध संख्या मिळते. मग आपण तसंच करूया, 2चा वर्ग किती आहे 4, वजा 2 केले तर 2, म्हणजे ऑप्शन काय मिळेल आपल्याला, पर्याय क्रमांक 2. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढच्या प्रश्नामध्ये काय दिसतंय ते आपल्याला <clears throat> वर्तुळ दिसत आहेत. हे 4 वर्तुळ आहेत आणि या वर्तुळामध्ये आपल्याला 3-3 संख्या आलेल्या दिसतात प्रत्येक वर्तुळामध्ये आणि आपल्याला प्रश्न क्रमांक वर्तुळ क्रमांक 3चा आन्सर काढायचा आहे. ठीक आहे, काय करायचंय बघा, सुरुवातीला आपल्याला कोणता नंबर दिसतोय 2, मग 4 आणि खाली काय दिसतंय 36. तर आता याचा संबंध कसा असेल बघा, आपण काय करूया 2चा घन करू. हा याची उकल कशी असणार आहे, 2चा घन अधिक 4चा घन, ठीक आहे. आणि जी काही याची बेरीज येईल, घनांची बेरीज येईल, त्या घनांची निमपट म्हणजेच काय असणार आहे, आपली खालची संख्या असणार आहे. आता 2चा घन किती आहे बघा, 8 अधिक 4चा घन किती आहे, 64, बेरीज किती झाली 72, भागिले 2 करा, बे एक बे, बे त्रिक 6, एक उरला बे सकून 12, म्हणजे आपल्याला खालची संख्या मिळाली. हे निश्चित आहे. याच पद्धतीने दुसरं सुद्धा आहे, मग आपण तिसरंही याच प्रकारे करून बघूया. बघा 2चा घन अधिक 6चा घन, बरोबर. आता आपण 2चा घन पाहिलेलाच आहे, किती आहे 8. आता आपल्याला काय करायचं आहे, 6चा घन शोधायचा आहे. 6चा घन किती आहे 216. आता यांची बेरीज बघायची, यांची बेरीज किती होते 224 होते. याला भागिले आपण 2 करू, बे एक बे, बे एक बे आणि बे दोन्ही 4, काय मिळालं 112. म्हणजे या पद्धतीने याचा संबंध आहे. तुम्ही 2 आणि 4 सुद्धा या पद्धतीने करून पाहू शकता. आता इथं बघूयात काय आहे. इथं जो आपल्याला चौकोन दिसतोय आणि यामध्ये आपल्याला 3 स्तंभ दिसत आहेत, 1 2 आणि 3. तर यामध्ये पहिला स्तंभ, दुसरा स्तंभ आणि तिसऱ्या स्तंभामध्ये सुरुवातीलाच क्वेश्चन मार्क आलेला आहे. यामध्ये सुद्धा घनांचाच संबंध आहे. बघा कसा तो, अगोदर काय केलंय 2चा घन, आणि मग <coughs> 5चा घन, सॉरी 2चा घन आणि 5चा वर्ग असेल. 2चा घन किती आहे तुम्हाला माहितीच आहे, 2चा घन आहे 8, आणि 5चा वर्ग किती आहे, अधिक 5चा वर्ग किती आहे 25. ठीक आहे, म्हणजे यांची बेरीज जर केली तर आपल्याला खालची संख्या मिळते. मग आता इथंही तसंच करायचं आपल्याला. आता काय करूयात आपण, ऑप्शन बघूयात. मग खालची संख्या किती आहे 65. जर आपण 4चा घन ठेवला, 4चा घन ठेवून जर परत 8च्या वर्गाची बेरीज केली तर संख्या मोठी येणार आहे. म्हणून काय करू आपण, सुरुवातीला 1चा घन ठेवून बघूया. 1चा घन किती आहे, 1च आहे, बरोबर आहे. म्हणजे 1 अधिक परत 8चा वर्ग ठेवून बघूया. 8चा वर्ग आठी आठी 64 आणि यांची बेरीज करून बघूया किती आली 65. म्हणजे आपल्याला तिसरी संख्या मिळालेली आहे. या पद्धतीने आपण साधे आणि छोटे उदाहरणं सॉल्व्ह करू शकतो. चला तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जे स्कॉलरशिपचा अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचा नाहीये. भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.